पुढची बातमी बघूया. सध्या सौर ऊर्जा पॅनलच्या माध्यमातून निर्माण होणारी नैसर्गिक ऊर्जा वापरण्यावरती भर दिला जातोय. मात्र हे करत असताना सौर पॅनलचा मोठ्या प्रमाणावरती कचरा सुद्धा निर्माण होतोय. सरकारकडे <clears throat> या सौर पॅनल कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कोणतंही धोरण नसल्यामुळे पर्यावरण तज्ज्ञांकडून आता चिंता व्यक्त होती आहे. या संदर्भामध्ये पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर सुहास बुधे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत डॉक्टर सुहास बुधे सर आहे. सर, सध्या मोठ्या प्रमाणामध्ये सौर पॅनलचा यूज होत आहे आणि त्या माध्यमातून वीज निर्मिती देखील होत आहे. मग आता आपण जर का बघितलं दुसरीकडे की जे जुने सौर पॅनल असतात ते तसेच कचरा म्हणून इकडे तिकडे पडलेले असतात. त्या कचऱ्याची एक मोठी समस्या आता शासनापुढे असेल किंवा अनेकांपुढे आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने देखील एक मोठा धोका त्याकडे बघितलं जातं. किती गंभीर विषय आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये?
आणि ज्या हिशोबाने आपण सोलर पॅनलकडे जातो आहे, ज्या हिशोबाने आपण ग्रो करतो आहे, मग येणाऱ्या काळामध्ये आपण 5 पटीने आपले सौर ऊर्जाचं आपलं टार्गेट आहे आणि आपण ते करूच असं मला वाटतं. त्या हिशोबाने जर बघितलं तर 6 लाख टनाच्या जवळपास हा पॅनलचा कचरा निर्माण होणार आणि आज या पॅनलच्या रिसायकलिंगसाठी कोणालाच जबाबदार पकडलं जात नाही, कुठल्याच याच्यात याची काही नियमावली नाही. त्याच्यामुळे याच्यासाठी काही नियमावली सरकारने आणावी.
ज्या प्रमाणामध्ये ते आता तयार होत आहे नव्याने, त्यामुळे पुढील 5 वर्षामध्ये जेव्हा टेक्नॉलॉजी चेंज होईल तेव्हा पॅनलची डिमांड वेगवेगळ्या पद्धतीनं चेंज होईल. तर त्या अनुषंगाने किती आताच्या स्थितीमध्ये जर
5 पटीने वाढेल. म्हणजे हा सगळा म्हणजे हा पसारा जो आहे आपला सोलरचा हा 5 पटीने वाढेल, म्हणजे त्याचा वेस्ट पण वाढेल, 5 पटीने वेस्ट येणार. याच्यामध्ये मला अजून असं वाटतं की याच्यात थोडंसं रिसर्च करण्याची पण आवश्यकता आहे. आज सोलर पॅनलमध्ये मॅक्झिमम जो कॉम्पोनंट आहे हा ग्लासचा आहे. ग्लास खूप हेवी असतं, त्याला ट्रान्सपोर्टेशन करण्यामध्ये तुटतं, तर रिसायकलिंगमध्ये थोडा इश्यू जातो. काही रिसर्च जर याच्यामध्ये झाला की ग्लासच्या ऐवजी काही दुसरा मटेरियल आपण जर काही त्याच्यात टाकू शकलो आणि मग ते रिसायकलिंगसाठी जर सोपं झालं तर हा एक मोठा त्याच्यामध्ये पण हा रिसर्चचा विषय आहे. वर्ल्ड ओव्हर याच्यात रिसर्च सुरूच आहे, पण इंडियामध्ये पण आपल्या काही संस्थांनी याच्यात जर रिसर्च केला तर मला वाटतं हे खूप म्हणजे it's a need of the hour, it's म्हणजे काळाची गरज आहे.
त्यामुळे सरकारने यावर आताच विचार करण्याची गरज आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.